डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे फुकट चंबू. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 13 नोव्हेंबर 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणूक लागल्या रे लागल्या की ती त्या त्या काळात सत्तेवर असलेली सत्ताधारी मंडळी अनेक फुकटच्या योजना जाहीर करते. त्यांनी मतदारांना भुलवण्यासाठी फुकटच्या योजना जाहीर केल्या म्हणून जे विरोधात आहेत ते पक्षही आपल्या जाहीरनाम्यामध्ये शेरा सव्वा शेर ठराव्यात अशा फुकटच्या योजना जाहीर करताना आपण वेळोवेळी पाहतो आहोत. याच फुकटच्या योजनांवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे फुकट चंबू. कुणी मिंधे बनू लागले, कुणी नकटे बनू लागले, कुणी मिंधे बनवू लागले, कुणी नकटे बनवू लागले, सगळी बनवा बनवी करीत लोकांना फुकटे बनवू लागले, सगळी बनवा बनवी करीत लोकांना फुकटे बनवू लागले, लोकांना फुकटे बनवू लागले. मतदार राजा वश करण्यासाठी, त्याला आपल्याकडं ओढण्यासाठी हा सगळा कुटाणा केला जातो. यावरतीच पहिलं कडवं पुन्हा एकदा. कुणी मिंधे बनवू लागले, कुणी नकटे बनवू लागले मतदारांना, कुणी मिंधे बनवू लागले, कुणी नकटे बनवू लागले, सगळी बनवा बनवी करीत लोकांना फुकटे बनवू लागले, सगळी बनवा बनवी करीत लोकांना फुकटे बनवू लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. एकापेक्षा एक वरचढ, एकापेक्षा एक वरचढ सर्वांचाच फुकटचा बनाव आहे. एकापेक्षा एक वरचढ सर्वांचाच फुकटचा बनाव आहे. कुणाला देऊ कुणाचे घेऊ सर्वच फुकट्यांमध्ये तणाव आहे. कुणाला देऊ कुणाचे घेऊ सर्वच फुकट्यांमध्ये तणाव आहे, सर्वच फुकट्यांमध्ये तणाव आहे. जसे देणारे बनवाबनवी करत आहेत तशी घेणाऱ्यांच्याही मनामध्ये चलबिचल चाललेली आहे. हेच सांगणारं दुसरं कडवं पुन्हा एकदा. एकापेक्षा एक वरचढ सर्वांचाच फुकटचा बनाव आहे. एकापेक्षा एक वरचढ सर्वांचाच फुकटचा बनाव आहे. कुणाला देऊ कुणाचे घेऊ सर्वच फुकट्यांमध्ये तणाव आहे. सर्वच फुकट्यांमध्ये तणाव आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. सर्व काही फुकट असूनही, सर्व काही फुकट असूनही मतदार विकत घेतले जात आहेत. पुन्हा रोकडा तर मतदानाच्या आदल्या दिवशी पॉकेटांमधून पोहोच केला जातो. म्हणून सर्व काही फुकट असूनही, सर्व काही फुकट असूनही मतदार विकत घेतले जात आहेत. सर्व काही फुकट असूनही मतदार विकत घेतले जात आहेत आणि फुकट्या मतदारांचे बाजारभाव तमाम खरेदीदारांना ज्ञात आहेत. फुकट्या मतदारांचे बाजारभाव तमाम खरेदीदारांना ज्ञात आहेत. तमाम खरेदीदारांना ज्ञात आहेत. ज्ञात असणं, माहीत असणं. पुन्हा एकदा, फुकट्या आणि विकल्या जाणाऱ्या मतदारांच्या डोळ्यामध्ये अंजन घालण्यासाठी लिहिलेलं हे तिसरं कडवं. सर्व काही फुकट असूनही मतदार विकत घेतले जात आहेत. सर्व काही फुकट असूनही मतदार विकत घेतले जात आहेत आणि फुकट्या मतदारांचे बाजारभाव तमाम खरेदीदारांना ज्ञात आहेत. फुकट्या मतदारांचे बाजारभाव तमाम खरेदीदारांना ज्ञात आहेत. तमाम खरेदीदारांना ज्ञात आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं फुकट चंबू.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.